रेती तस्करांची बातमी प्रकाशित करताच तलाठ्याला जाग. अर्जुनी तलाठी यांनी केली रेती तस्कराविरुद्ध FIR दाखल करीत थातुरमातूर कारवाई. पण यात नेमके कोणाला वाचवण्याचा प्रयत्न होतोय? वरोरा बा.भाग 2. वरोरा तालुक्यातील अर्जुनी येथे काही रेती तस्करांनी पत्रकारांना धमकावण्याचा प्रकार घडला होता. त्यांच्या बातम्या विविध वृत्तपत्रात व नवस्वराज्य यूट्यूब चॅनेलवर प्रसारित करण्यात आल्या होत्या. त्याचीच दखल घेत अखेर त्या मुजोर रेती तस्करावर अर्जुनी येथील तलाठी यांनी वरोरा तहसीलदार यांच्या आदेशाने शेगाव पोलीस स्टेशन येथे रेती चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. परंतु या सगळ्यामध्ये ही घटना घडली तेव्हा प्रत्यक्षात तलाठी हे कुठेही हजर नव्हते. त्यावेळेला फक्त 3 पत्रकार त्या ठिकाणी हजर होते. मग तलाठी यांनी FIR दाखल करताना पत्रकार असा उल्लेख न करता एका पत्रकारांचे निव्वळ नाव त्यामध्ये टाकण्यात आले आहे. ते तीनही स्वतः त्यावेळी तिथे हजर असून फक्त तो रेती तस्कर तिथून ट्रॅक्टर घेऊन फरार झाल्याचा उल्लेख केला आहे. त्यामुळे यामध्ये महसूल विभाग आपली बाजू सावरण्याचा प्रयत्न करीत तर नाही ना? एवढ्या मोठ्या प्रमाणात गौण खजिनाची चोरी करत असताना एखादी अशी थातुरमातूर कारवाई करत असल्याचा आव तर आणत नाही ना, असे कित्येक प्रश्न मात्र आता यात अशा थातुरमातूर केलेल्या कारवाईमुळे निर्माण झाले आहे. तसेच महसूल विभाग खरंच कारवाई करीत असेल तर मग अजूनही दिवसाढवळ्या शेगाव पोलीस स्टेशन हद्दीत रेती इतर अवैध धंदे अजूनही कुणाच्या आशीर्वादाने सुरू आणि त्याचप्रमाणे रेती चोरांवर महसूल विभागाला वाहन जप्त व कारवाई करण्याचा अधिकार नाही का, असा प्रश्न आता जनतेच्या मनात जोर धरू लागला आहे. Bureau reporter Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, चंद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.